नमस्कार, मी Rahul Kulkarni. 35 वर्षाच्या तरुणाच्या दुचाकीवरती बसून मी जेव्हा यवत गावामध्ये फिरलो आणि मी त्या तरुणाला विचारलं की अरे, तुझ्या गावात शेवटची दंगल कधी झाली होती? तर तो म्हणाला, मला आठवत नाही. पुण्यापासून सोलापूरपर्यंत म्हणजे मुंबई हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरचं एक छोटंसं गाव आहे, 15,000 वगैरे लोकवस्ती असेल. आणि पश्चिम महाराष्ट्राला तसा शाहू फुले आंबेडकरांचा फार मोठा वारसा आहे. पण असं असून सुद्धा या यवत गावामध्ये दंगल का झाली, त्याची मला जी प्राथमिक कारणं दिसत आहेत ती महत्वाची आहेत आणि ती अवघ्या महाराष्ट्रानं समजून घ्यावीत अशी आहेत. एक, दोन समाजाच्या दरम्यान असलेला अविश्वासाचा भाव, खास करून इथे बांगलादेशी लोक येऊन राहतात असं इथल्या ग्रामस्थांचं मत आहे. दुसरं, ह्या गावामध्ये 10 मशिदी आहेत असं म्हणतात आणि त्यातल्या 4 मशिदी ह्या अधिकृत आहेत, बाकीच्या 6 मशिदी ह्या अनधिकृत आहेत असं त्यांचं म्हणणं. आणि तो जो अविश्वास आहे तो हळूहळू हळूहळू वाढत गेला. त्यातला एक युवक आहे जो 15 वर्ष या गावामध्ये राहिला आणि तो नंतर नांदेडला शिफ्ट झाला. या युवकानं सोशल मीडियावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या पोस्ट केलेल्या आहेत आणि त्या पोस्ट अत्यंत प्रोव्होकेटिव्ह आहेत. त्याच्यामध्ये जो साधारणपणे ज्यांना इस्लामबद्दल आकर्षण आहे, इस्लामिस्ट धोरणाबद्दल आकर्षण आहे आणि ज्यांना मध्ययुगीन कालखंडामध्ये आपण 700 वर्ष वगैरे ह्या देशावरती कारभार केला, राज्यकारभार केला, तो म्हणजे हुमायूपासून ते औरंगजेबापर्यंत, तर ह्या लोकांचा तशा अर्थाने अभिमानाचा जो भाग आहे ना तो त्या पोस्टमधनं दिसत होता. त्याशिवाय हिंदू धर्मातल्या देवदैवताबद्दल बरेच आक्षेपार्ह गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला नाही दाखवू शकत. आता हा जो भाग आहे ना, ह्या हळूहळू हळूहळू बिल्ट होत गेलाय आणि तो अविश्वास वाढत गेला. खास करून इथलं जे गावठाण आहे त्या गावठाणात जसं इतर कोणत्याही गावामध्ये असतं की कुणीतरी येतं, वस्ती करून राहतं, मग त्या गावठाणातल्या आलेल्या प्रत्येक व्यक्तीबद्दल लोकांच्या मनामध्ये अविश्वास असतो. तो अविश्वास वाढत गेला आणि इथे राजकीय नेतृत्व कसं कमी पडतं ते इथे दिसतं. आणि हा अविश्वास वाढत असताना 27 तारखेला एक घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली. आता ती इतक्या शब्दात सांगणं योग्य नाहीये, कारण त्या विटंबनेचा प्रकार सुद्धा अत्यंत वाईट होता. 40-45 वर्षांचा गृहस्थ हा दारू पिऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करतो, तर साधारणपणे बहुसंख्याक लोकांना राग येणं साहजिक आहे. तसं घडलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ते ग्रामसभा भरली. त्या ग्रामसभेमध्ये घडलेल्या घटनेबद्दल लोकांनी निषेध व्यक्त केला. त्यात सगळ्या जाती धर्माचे लोक होते, मुसलमान पण होते. आणि त्यांनी घडलेली घटना हे का दारू पिलेल्या व्यक्तीनं, थोडक्यात दारुड्यानं केलेली कृती आहे, म्हणून आम्ही सुद्धा त्याचा निषेध व्यक्त करतो असं म्हटलं. त्याच्यानंतर बऱ्यापैकी वातावरण निवळलेलं होतं. त्या निवळलेल्या वातावरणामध्ये एक मोठी भर पडली, ती म्हणजे भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप, जे अहिल्यानगरचे आहेत, त्यांची इथे सभा झाली. आणि त्या सभेमध्ये कशीही त्यांनी भाषा वापरली असली तरी त्यांचा एकूण स्वभाव बघता ती भाषा ही निश्चितपणे प्रोव्होकेटिव्ह स्वरूपाची असणार. आणि त्या प्रोव्होकेटिव्ह भाषेमध्ये अलीकडेच सगळ्या लोकांनी यायला, एकत्रित यायला हवं, बहुसंख्याकांनी एकत्रित यायला हवं, हिंदू समाजाने एकत्रित यायला हवं वगैरे असा सगळा भाव व्यक्त झाला आणि त्यानंतर थोडासा मॉब चार्ज झालेला असावा. आज सकाळी त्याच्यात मोठी भर केव्हा पडली, जेव्हा हा जो सय्यद नावाचा तरुण आहे, ज्याचं घर पूर्णपणे ध्वस्त केलेलं आहे, त्यांनी एक आक्षेपार्ह पोस्ट केली आणि ती पोस्ट ही काल झालेल्या या सभेच्या निमित्तानं हिंदू समाजाला प्रोवोक करणारी होती. त्याच्यानंतर जमाव चिडला आणि त्या चिडलेल्या जमावानं मोठ्या प्रमाणामध्ये हातामध्ये दगड धोंडे घेऊन थेटपणे जे बाहेरून आलेले आहेत असा त्यांना संशय आहे अशांची घरं निवडली आणि त्यांच्या घरांना टार्गेट केलं. त्यांच्या घरासमोर उभे असलेली सगळी वाहनं, त्याच्यामध्ये स्कॉर्पिओ पासून ते रोजच्या जीवनामध्ये काही मालवाहतुकीसाठीचे टेम्पो वगैरे असतात, ते तोडले, त्यांच्या काचा फोडून टाकल्या, काही लोकांच्या घरावरती प्रचंड दगडफेक केली, काही जणांच्या बेडरूममध्ये जाऊन दगड पडले. आणि सगळ्यात गोष्ट जी आता सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे ती म्हणजे एका धार्मिक स्थळाला म्हणजे मशिदीला हानी पोहोचवली. म्हणजे मशीद, दोन मशिदी ज्या होत्या, म्हणजे इथे पुन्हा जो असुरक्षित आणि अविश्वासाचा भाग आहे तो इथे कसा महत्वाचा ठरतो बघा, की 10 पैकी 6 मशिदी ह्या अनधिकृत आहेत असं वाटलं, अशी भावना आहेच. त्याच्यात या प्रोव्होकेटिव्ह पोस्ट एकानंतर एक झाल्यात. मग ह्या लोकांनी ज्यांच्या हातामध्ये दगड होते, धोंडे होते, तो जो 8 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत लोकांचा आक्रोश होता तो त्या दोन मशिदीवरती जाऊन पडला. लोकांनी त्या मशिदीच्या सगळ्या काचा तोडून टाकल्या त्या खिडक्यांच्या. त्यानंतर तिथे जे दरवाजा होता त्या दरवाजावरती अक्षरशः दगडांचा खच लागलेला आहे. त्याच्यापासून अलीकडे जे घर आहे त्या घराच्या दरवाजावरती पण मोठ्या प्रमाणामध्ये दगडफेक करण्यात आली, स्कॉर्पिओ तोडली आणि असं दिसतंय की लोकांचा राग तिथे काही अंशी शमला. लोकांनी एक शहाणपण असं केलेलं आहे की त्या घराच्या शेजारी पण मूळचे इथे असलेले जे मुस्लिम समुदायाचे लोक आहेत त्यांना किंवा त्यांच्या घरांना टार्गेट केलं नाही. त्या घरांना मात्र त्यांनी कोणतीही हानी पोहोचवली नाही. ज्यांच्याबद्दल अविश्वास होता आणि ज्यांच्या एकूण वागण्यामुळं समाजामध्ये दुही निर्माण होते आहे असं म्हणतात, असं त्यांचा समज होता, त्यांना टार्गेट केलं. आता हा भाग अलिदा म्हणजे महत्वाचाच आहे, पण त्याच्यासोबत अविश्वासाचं वातावरण, त्या वातावरणामध्ये अत्यंत आक्रमक पद्धतीची भाषा, म्हणजे मुस्लिम समुदायावरती बहिष्कार टाका, मुस्लिम समाजाबद्दल स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जे शब्दाचा प्रयोग करायचे त्या शब्दांचा प्रयोग आणि मुस्लिम समुदायांना बॉयकॉट करून त्यांच्याबरोबर कोणत्याच स्वरूपाचे व्यवहार करू नयेत अशी घेतलेली भूमिका, या सगळ्यामुळं अल्पसंख्याक इथला जो समुदाय आहे तो आता चिंतेत आहे. म्हणजे त्याला अशी भीती वाटते आहे की आज पोलीस आहेत, पोलीस निघून गेल्यानंतर पुढं आमचं काय होणार. हा अविश्वासाचा जो भाव आहे त्या अविश्वासाचा भाव किती काळ राहील. एक थोडीशी उजळणी म्हणून. पुणे जिल्ह्यामध्ये मोठा जिल्हा आहे, 25 आमदार आहेत, 5-6 मंत्री आहेत, एक केंद्रीय मंत्री आहे. या पुणे जिल्ह्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धार्मिक तणाव निर्माण होताना दिसतोय आणि त्या तणावाच्या सेंटर स्टेजला या भागातले नसलेले आणि ज्यांचा कुठेतरी उत्तर प्रदेश आणि बिहारशी संबंध आहे असं म्हणतात, अशा लोकांचा इथे असलेला अस्तित्वाचा भाग हा इथल्या लोकांना आक्षेपार्ह वाटतो. म्हणजे आता मध्येच गेल्या आठवड्यामध्ये आम्ही ग्राउंड रिपोर्ट्स केला होता, तर अल्पसंख्याक समुदायाचे 40 कुटुंब की ज्यांच्यावरती वहीम आहे की ते बाहेरचे, जसं आज इथे बेकरी, त्या बेकरीमध्ये मुस्लिम समुदायाचे लोक काम करतायत म्हणून ती बेकरी जाळली, काही व्यापारी आस्थापना तोडल्या, तर तसं त्या ठिकाणी पण 40-45 लोकांना बाहेर पडावं लागलं. हे का घडतं आहे? तर दोन समुदायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अविश्वास वाढत चाललाय. सत्ताधारी घटक पक्षातले काही लोक अत्यंत जहाल भाषेचा उपयोग करतात, म्हणजे नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, गोपीचंद पडळकर असतील आणि संग्राम जगताप. संग्राम जगताप हे जरी भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे, की जे शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांगतात, त्यांच्या पक्षाचे आमदार असले तरी सुद्धा त्यांची अलीकडच्या काळातली बदललेली भाषा फार सूचक आहे. खास करून अहिल्यानगरमध्ये, की ज्या शहराला दंगलीचा इतिहास आहे, त्या शहरामधली त्यांची राजकीय गरज आहे की नाही मला माहित नाही, कारण ते माझे चांगले मित्र आहेत, आम्ही अधूनमधून वेगळ्या विषयावरती बोलत असतो. तो अशा संग्राम जगताप यांनी इथे अलीकडच्या काळात घेतलेली, ज्याला आपण धार्मिक ध्रुवीकरणाची भूमिका म्हणतो, त्या भूमिकेवरती बरंच प्रश्नचिन्ह आहे. पोलिसांच्या बद्दल काही आक्षेपाचे भाग आहेत. खास करून ज्या दिवशी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक भाषेचा प्रयोग झाला, तेव्हाच पोलिसांच्या असं लक्षात यायला हवं होतं की याची परिणिती आज जी दंगल झाली त्या दंगलीमध्ये होऊ शकते. त्याच्यानंतर सुद्धा या सगळ्या घटनेमध्ये पोलिसांनी नेमकं काय केलं ते रेकॉर्डवर आल्यानंतर आम्ही सांगेन. पण प्रथम दर्शनी मला असं दिसतं आहे की जेवढी काळजी घेणं अपेक्षित होतं ते घेतली नाही. काल सुद्धा जेव्हा इतकी आक्रमक पद्धतीची भाषा दोन आमदार महोदयांनी वापरली, त्याच्यानंतर किंवा आज सकाळी पोस्ट आल्यानंतर कोणत्याही क्षणाला हे आउट ऑफ कंट्रोल जाऊ शकतं याचा अंदाज पोलिसांना यायला हवा होता. अर्थात तितकं प्रोफेशनलिझम पोलीस दलामध्ये, खास करून ग्रामीण भागाचा आस्थापन बघणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यापासून ते अशा यवत सारख्या छोट्याशा पोलीस स्टेशनचा आस्थापना बघणाऱ्या अधिकाऱ्यामध्ये आहे का तो भाग अलिदा, कारण महाराष्ट्राचं समाज जीवन हे अक्षरशः ढवळून निघालेलं आहे वेगवेगळ्या कारणामुळं. त्याच्यात आज यवत सारख्या महत्वाच्या गावातल्या दंगलीची भर पडली. थांबूया आपण इथे. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स जरूर टाका.